भरती करावी या मागणीसाठी आदिवासी आमदार महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर उपोषणाला बसलेले होते, आंदोलन करत होते आणि म्हणून आज कॅबिनेटची बैठक होती. आम्ही चार पाच मंत्री त्यांना घ्यायला गेलो, त्यांना घेऊन आलो आणि मुख्यमंत्री महोदयांसोबत त्यांची अतिशय व्यवस्थितपणे चर्चा झाली. मला वाटतं ते आपल्याला सांगतील या संदर्भामध्ये. यातून आता मार्ग निघालेला आहे. आता आंदोलन त्यांचं सध्या स्थगित झालेलं आहे. उद्या सुप्रीम कोर्टामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी एक पिटिशन आमचं त्या ठिकाणी आहे आणि ते रेज करून त्या संदर्भामध्ये जो काही निर्णय येईल त्याच्या अधीन राहून ही भरती करावी असे आदेश मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी दिलेले आहेत. मला वाटतं की हा प्रश्न आता संपलेला आहे. आंदोलन स्थगित झालेलं स्थगित झालेलं आहे आणि ही जी भरती आहे या प्रक्रियेला एक दोन दिवसामध्ये सुरुवात होईल.
परंतु धनगर धनगरांना आदिवासी समाजामध्ये आरक्षण देऊ नका अशी प्रामुख्याने मागणी आदिवासी समाजाने घेतलेली होती. त्या संदर्भात देखील आदिवासी समाजाला प्रामुख्याने आश्वासन देण्यात आले का बैठकीत?
ते मला वाटतं या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. आज त्यांची प्रमुख मागणी होती ते पेसांतर्गत भरतीच्या संदर्भामध्ये होती. हा विषय त्या ठिकाणी कुठेही नाही आहे, म्हणून आज त्या ठिकाणी कुठे चर्चेला हा विषय आलेला नाही.
परंतु आदिवासी आदिवासी सर्व लोकप्रतिनिधी म्हणत होते की खरं तर मुख्यमंत्री धनगरांना आरक्षण देण्याच्या.